अपक्ष उमेदवार विनोद लिगाडे यांचा नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ. पाचोरा प्रभाग क्रमांक अकरा नगरपरिषद निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरलेले विनोद अरुण लिगाडे यांनी हनुमान नगर येथील मारुती मंदिरात नारळ फोडून आपल्या प्रचार मोहिमेला जोरदार सुरुवात केली. धार्मिक विधी आणि मंत्रोच्चारांच्या उपस्थितीत करण्यात आलेल्या या शुभारंभ प्रसंगी स्थानिक नागरिक, युवक व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लिगाडे यांनी मतदारांना विकास, पारदर्शकता आणि नागरिकांसाठी सर्वसमावेशक काम करण्याचे आश्वासन दिले. तसेच हनुमाननगर परिसरातील मूलभूत सुविधांच्या उभारणीवर विशेष भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. शुभारंभानंतर समर्थकांसह लिगाडे यांनी घराघरांमध्ये जाऊन मतदारांशी संवाद साधत आपला प्रचार पुढे नेला. परिसरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले असून आगामी निवडणुकीत लिगाडे यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी विनोद अरुण लिगाडे, वार्ड क्रमांक अकरा मधून उमेदवारी करत आहे. मी विकासाच्या मुद्द्यावर सर्व गोष्टी करण्यास समक्ष होणार आहे.
तुम्ही निवडून आल्यावर प- प्रभाग अकरा मध्ये जनतेसाठी काय काम करणार?
जनतेचा सेवक म्हणून मी जनतेचं काम करणार आणि ज्या जनतेला समस्या येतात त्याचं मी पूर्णपूर्ण निवारण करेल.
आज आमचे मित्र अ, विनोद भाऊ लिगाडे यांनी अ, अपक्ष म्हणून उमेदवारीचा प्रचार नारळ फोडलेला आहे. त्याकरता मी त्यांच्या सोबत आहे आणि अ, धनशाहीच्या विरोधात हा एक सामान्य माणूस म्हणून सण हे आज लढतात. मला असं वाटतं की मला न्याय मिळणार आहे, म्हणून सण मी त्यांच्या सोबत आहे.
माजी नगर सेवक विष्णू आयरे, मी सतत अमोल भोजा पाठीशी होतो, आता बी आहे. पण एका सीटासाठी आमची सगळ्याची नाराजी झाली, म्हणून आम्ही ती नाराजी व्यक्त करत आहे. म्हणून आम्ही विनोद भाऊला उभं केलंय सगळे मिळून.
अपक्ष उमेदवार जे आहेत,
अपक्ष उमेदवार तर विनोद लिगाडे, आम्ही त्यांना सगळे मिळून सपोर्ट करणार आहे.